गोव्यासह देशभरात उष्णतेचे चटके जाणवू लागले आहेत. देशाच्या अनेक शहरांचा पारा चाळीस अंशाच्या वर गेला असून गोव्यातही उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर गोवेकरांनी उष्णतेपासून वाचण्यासाठी योग्य खबरदारी घ्यावी असेच आवाहन भारतीय वैद्यकीय संघटनेच्या goa शाखेने केले आहे. या संदर्भात शाखेने एक प्रसिद्ध पत्रक जारी करून कोणत्या उपाययोजना करायच्या याचीही माहिती दिली आहे. देशभरात यंदा नेहमीपेक्षा कडक उन्हाळा जाणवण्याची शक्यता आधीच भारतीय हवामान खात्याने वर्तवली होती. आता देशातील अनेक शहरांचा पारा चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा वर गेला आहे. साधारण सलग तीन दिवस चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास पारा राहिल्यास त्याला उष्णतेची लाट म्हटले जाते. गोव्यात सध्याचा पारा तेहतीस ते चौतीस अंश सेल्सिअसच्या आसपास आहे. आगामी काही दिवसात हा पारा चाळीसपर्यंत पोहोचण्याची शक्यता असल्याने गोवेकरांसाठी भारतीय वैद्यकीय संघटनेच्या goa शाखेने मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहे. या गोष्टींकडे लक्ष द्या. दीर्घकाळ सूर्यप्रकाश टाळा. थेट सूर्यप्रकाशात दीर्घकाळपर्यंत संपर्क टाळावा. बाहेर कामानिमित्त जायचे असल्यास किमान दुपारची वेळ टाळा. शक्यतो सावलीच्या ठिकाणी थोडी विश्रांती घ्या. भरपूर पाणी प्या. दिवसभर भरपूर पाणी प्या. शरीरातील क्षार कमी झाल्यास पुन्हा भरून काढण्यासाठी ओरल रिहायड्रेशन सोल्युशन्स म्हणजेच ओ आर एस, नारळ पाणी किंवा लिंबू पाणी प्या. अधिक व्यायाम करणे टाळा. जास्त घाम येणे आणि शरीरातील पाण्याची मात्रा कमी होऊ नये यासाठी अधिक कष्टदायी व्यायाम करणे टाळा. ज्येष्ठ नागरिक मुलांची विशेष काळजी घ्या. ज्येष्ठ नागरिक आणि मुलांची दुपारी बारा ते तीन या वेळेत सूर्याच्या प्रखर किरणांच्या संपर्कात अधिक काळ जाऊ नये. सुती कपडे वापरा. थंड आणि आरामदायी राहण्यासाठी हलके, सेल्फ फिटिंग आणि श्वास घेण्यायोग्य हलक्या रंगाचे कपडे घाला. डोळ्यांची काळजी घ्या. घराबाहेर असताना थेट सूर्यप्रकाशापासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी सनग्लासेस, टोपी किंवा छत्री वापरा. तुमचा आहार समतोल ठेवा. अल्कोहोल, कॅफेन, कार्बोनेटेड यांचे सेवन मर्यादित ठेवा. पचायला जड, उच्च प्रथिनयुक्त, अतिशय तेलकट, मसालेदार खाद्यपदार्थ जास्त प्रमाणात खाऊ नये. जर तुम्हाला चक्कर येणे, मळमळ किंवा थकवा जाणवला तर ताबडतोब वैद्यकीय मदत घ्या. ही माहितीपूर्व बातमी तुम्ही तुमच्या मित्र नातेवाईकांना शेअर करा. तसेच गोव्यातील घडामोडींची अचूक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या W W W dot Goanvarta dot net या वेबसाईटला भेट द्या. तसंच आमचे फेसबुक आणि इन्स्टा पेज फॉलो करा. पाहत राहा गोवन वार्ता, आपले राज्य आपले दैनिक.